काय आपलं मुंबईला जायचं काय जाडजोड?
काय घेऊ ना, काय आता तुमचं जसं असं नियोजन तसं.
हो, ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स आहे ना, मग त्या ट्रॅव्हल्स मध्ये बघू ना.
हो ना मग.
चालतंच लावायचा एखादा.
काय तुमच्या आकारा नियोजन कसं करा समजा.
चालतंय चालतंय.
आपलं किती तारखेला निघालो?
सत्तावीस तारखेला.
बर.
सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण तिथं पाहिजे.
कुठं?
आंतरवाली.
हां हां हां.
त्या हिशोबाने आपण निघायचं. आपल्या महाराज तेवढं करा बरं.
बर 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 हो.
सांगा
नाही तसं चालू आहे, मी म्हणलं ना आपल्याला जाऊ म्हणलं ह्या बारी जरा.
म्हणजे वारकरी होते का?
हो
वारकऱ्याचा एक मस्त का ना, वारकऱ्याच्या पद्धतीने व्हिडिओ तयार करा.
हो
आम्ही मुंबईला अशा अशा पद्धतीने निघालो म्हणून तसा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल होते बघा ते नंबर एक.
हो हो हो. आता पुढचे बी आपलं भजनी मंडळ म्हणलं मी जाऊ म्हणलं जरा मस्त.
सगळ्याला आपला फॉर्म्युला घेऊन महाराष्ट्रातले सगळे वारकरी नाही जर रोडवर आले काय म्हणा.
हो नाही बरोबर आहे ना.
हम्म
हो
त्यातला त्यातच असे वारकरी दिंड्याला जसे जाते तसे निघाले पाहिजे.
हो हो
शंभर टक्के कार्यक्रम होते का.
हो
वरण वारकरी म्हणलं तर काय मग माऊली वेगळंच.
हो ना हो ना, म्हणजे जरा वातावरण बी तयार होत आहे आणि गरज आहे बी ना ती.
गरज बी काय करा मग.
हम्म.
हा हो, जय महाराज.
हो ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.